नमस्कार, मी शेफ स्वानंद, foodlife with swanandमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे उकडीच्या मोदकांची रेसिपी, पण ती आपली पारंपरिक नाही बरं का. आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझी स्वतःची वेगळी अशी रेसिपी, मी स्वतः तयार केलेली. आज आपण करणार आहोत उकडीचे तिखट मोदक. अगदी चटपटीत स्टफिंग असलेले हे मोदक आज मी तुम्हाला दाखवणार आहे. माझी स्वतःची रेसिपी आहे, त्यामुळे यूट्यूबवर सुद्धा ही रेसिपी तुम्हाला पाहायला मिळणार नाही. अत्यंत पौष्टिक अशी रेसिपी आहे, यामध्ये तळण वगैरे काहीही नाही, अगदी सोप्या पद्धतीने आपण करणार आहोत. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी आहे. नक्की करून बघा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते हे मला कळवा, म्हणजे मी अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी तयार करेन, तुमच्यासाठी घेऊन येईन. चला आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. उकडीचे तिखट मोदक करण्यासाठी आता सगळ्यात पहिले आपण तांदळाची उकड काढून घेणार आहोत. थोडीशी वेगळ्या पद्धतीने आपण ही काढणार आहोत. त्याच्यात आपण तिखट मिरची पेस्ट वगैरे घालणार आहोत. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे, पाणी घ्यायचं आहे. इथे मी हे मेजरिंग कप घेतलं आहे. या मेजरिंग कपनी 1 कप पाणी आपल्याला घ्यायचं आहे. इथं मी 1 कप भरून पाणी घेतलं आहे, ते मी ह्यामध्ये घालणार आहे. आणि हे आपल्याला थोडं गरम करून घ्यायचं आहे. ह्याला हलकीशी उकळी येऊ द्यायची. आपलं पाणी इथे आता गरम झालं आहे, अजून उकळी नाही आली त्याला. आता मी ह्याच्यात घालणार आहे चवीपुरतं मीठ, एक अर्धा चमचा घातलं जवळजवळ. त्यानंतर 1 चमचा भरून आपण ह्यामध्ये घालणार आहोत लोणी. 1 चमचाभर मी यामध्ये लोणी घातलं आहे. त्यानंतर इथे मी घालणार आहे पाव चमचा जिरं पूड. आता मी यामध्ये घालणार आहे हिरव्या मिरचीची पेस्ट. एक अर्धा चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट घेतली आहे, ती आपण यामध्ये घालूया. तुमच्या तिखटपणानुसार तुम्ही घालू शकता, तुम्ही किती तिखट खाता ह्याच्यावरती हे डिपेंड आहे. मी इथे अर्धा चमचा घेतली आहे. एकदा आता हे छान मिक्स करून घेऊया. इथं हे जे आपलं पाणी आहे, जे आपण उकळायला ठेवलं होतं ते उकळलं आहे. आता ज्या कपानी आपण पाणी मोजून घेतलं तेवढंच आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आपण 1 कप पाणी घेतलं होतं, त्यासाठी 1 कप तांदळाचं पीठ मी इथे घेणार आहे. आपण हे यामध्ये घालून घेऊया. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. मी इथे गॅस बंद करणार आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ही जी उकड आहे ती आपल्याला छान मुरू द्यायची आहे, थोडीशी थंड करून घ्यायची आहे. ही थंड होणार आहे तोवर आपण आपलं जे स्टफिंग आहे मोदकाचं ते करून घेणार आहोत. मी ह्याच्यावरती झाकण ठेवतो आणि ह्याला वाफ काढून घेतो. मोदकाचं स्टफिंग करण्यासाठी इथे आपण डाळींचा वापर करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे 5 प्रकारच्या डाळी घेतल्या आहेत, ज्या आपल्या रेग्युलर घरात उपलब्ध असतात त्याच डाळी आहेत.
सगळ्या डाळी पाव पाव वाटी घेतल्यात. यामध्ये मी चण्याची डाळ, उडदाची डाळ, मुगाची डाळ, मसुराची डाळ आणि तुरीची डाळ ह्या सगळ्या डाळी पाव पाव वाट्या किंवा आपण म्हणू मोठे 2-2 चमचे मी घेतल्यात. आणि ह्या स्वच्छ धुवून 2-3 वेळा आपल्याला 3 ते 4 तास भिजत घालून ठेवायच्या आहेत. ह्या मी वाटून घेणार आहे. ह्या वाटत असताना ह्यामध्ये आपण हिरवी मिरची आणि आलं असं घालणार आहोत. तर हे मी पाट्यावर वाटणार आहे, तुम्ही मिक्सरमध्ये वाटू शकता. दुसरी गोष्ट, ह्या वाटत असताना आपल्याला ह्यामध्ये पाणी जास्त घालायचं नाही आहे आणि ह्या ओबडधोबड वाटायच्यात, खूप जास्त बारीक वाटून घ्यायचं नाही आहे किंवा पेस्ट करायची नाही आहे ह्याची. म्हणून मी पाट्यावरती वाटणार आहे. मिक्सरला काही वेळा खूप बारीक पेस्ट होते आणि माझ्याकडे पाटावरवंटा आहे तर आम्हाला ह्याच्यावरचं आवडतं म्हणून मी पाट्यावरती वाटणार आहे. यातली थोडी थोडी डाळ मी आता पाट्यावरती काढून घेणार आहे, सगळी डाळ एकदम नाही घेणार. आता ह्यामध्ये मी घालणार आहे हिरव्या मिरचीचे तुकडे. 1-2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, या खूप तिखट नाही आहेत म्हणून मी 2 घेतल्यात, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. आणि एक इंच आल्याचे बारीक तुकडे करून घेतलेत, ते आपण यामध्ये घालूया. आता मी हे वाटून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता मी वाट्यावर वंट्यावर ह्या डाळी आहेत त्या छान ओबडधोबड वाटून घेतल्यात. अशाच पद्धतीने राहिलेली सगळी डाळ आपण वाटून घेऊया आणि मग आपण ह्याला फोडणीला टाकणार आहोत. ही जी वाटलेली डाळ आहे ती आता आपण बाजूला काढून घेऊया आणि पुढची डाळ आपण अशीच वाटून घेऊया. मी ही या बाउलमध्ये काढून ठेवतो. आता पुढची डाळ वाटत असताना आपल्याला ह्यामध्ये हिरवी मिरची आणि आलं घालायची गरज नाही, नुसतीच वाटून घ्यायची ती. एकाच वेळी सगळी वाटली जात नाही म्हणून आपण ही 2 बॅचमध्ये वाटून घेतली. आत्ता जी डाळ आपण तयार करून घेतली त्याचं आता आपण स्टफिंग करून घेणार आहोत. तर ते आता फोडणीला घालायचे जी डाळ वाटून घेतली ती, त्यासाठी मी इथे कढई तापायला ठेवले आणि इथे एक 3 ते 4 चमचे मी तेल घालणार आहे. आपलं तेल आता इथे तापलं आहे, मी ह्याच्यात मोहरी घालणार आहे. एक चमचाभर मोहरी घातली आहे. इथे मोहरीसोबतच माझ्याकडे जिरं, तीळ असं सगळं घातलेलं मिसळवण तयार केलेलं आहे, तेच मी वापरलं आहे.
मोहरी थोडीशी तडतडली की ह्यामध्ये मी घालणार आहे कढीपत्त्याची पानं. एक 4 ते 5 कढीपत्ता घालूया. आता मी यामध्ये घालणार आहे पाव चमचा हिंग, एक मोठा चमचा भरून घालणार आहे हळद आणि एक 2 ते 3 चमचे लाल तिखट आपण ह्याच्यात घालणार आहोत. आणि आता ही जी वाटून ठेवलेली डाळ होती आपण मिरची आणि आलं घातलेली, ती यामध्ये घालायची. छान ढवळून घेऊया. इथं आपल्या डाळी मी छान मिक्स करून घेतल्यात फोडणीमध्ये. आता मी ह्याच्यामध्ये घालणार आहे एक चमचाभर साखर चवीसाठी, यांनी याची चव वाढते. सोबतच चवीपुरतं मीठ. ओलं खोबरं घेतलंय मी इथे एक वाटी भरून, ते घालूया ह्यामध्ये. आणि भरपूर अशी कोथिंबीर आपल्याला ह्यामध्ये घालायची आहे. मी बारीक चिरून घेतली कोथिंबीर, ती आपण घालूया. आता हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊया आणि ह्याला वाफेवरती आपण शिजवून घेणार आहोत. मी हे एकदा मिक्स करून घेतो. आता सगळ्यात शेवटी झाकण ठेवायच्या आधी मी ह्यामध्ये लिंबाचा रस घालणार आहे. एक लिंबाचा रस मी ह्यामध्ये घालणार आहे पूर्ण. छान अशी आंबटसर चव येते त्यामुळे. इथे मी सगळं छान मिक्स करून घेतलंय. आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे आणि बारीक गॅसवरती म्हणजे मीडियम हीटवरती आपल्याला ह्याला एक 5 ते 7 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. डाळी जरी वाटलेल्या असल्या तरी त्या कच्च्या आहेत, त्यामुळे त्यातला कच्चेपणा गेला पाहिजे, इतपत आपल्याला हे शिजवायचं आहे. हे शिजलं की छान मोकळं होतं. मी याच्यावरती झाकण ठेवतो आणि ह्याला आपण वाफवून घेऊया. इथे एक 5 ते 7 मिनटं झाली आहेत. आता मी ह्याचं झाकण काढून घेणार आहे. ह्याला छान वाफ आली आहे. आता आपण हे ढवळून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता वाफल्यावरती हे छान मोकळं झालंय आणि ह्याला खूप छान असा सुगंध सुटलाय, खूप मस्त खमंग वास येतोय ह्याचा. आपलं स्टफिंग इथे तयार झालंय. आता हे आपण गार करून घेऊया आणि हे गार झालं की आपण मोदकाची उकड मळायला घेऊया. आपलं स्टफिंग आता गार करायला ठेवलंय. तोवर आपण जी उकड काढून घेतली होती ती पण आता हलकीशी गार झाली आहे. अजून पूर्णपणे गार झालेली नाही, थोडीशी कोमट आहे. तर आता ती जी उकड आहे ती मी ह्या परातीमध्ये मळण्यासाठी काढून घेणार आहे आणि तेल आणि पाण्याचा हात लावून ह्याला छान मऊसूद असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे मी सगळी उकड काढून घेतली आहे. आता आपण ह्याला छान मळून घेणार आहोत. ह्याला जितकं आपण चांगलं मळू तितके आपले मोदक छान सॉफ्ट होतात.
हे सुकं वाटत असेल त्यामुळे पाण्याचा हात घ्यायचा आधेमध्ये आणि मग ह्याला छान आपण मऊ मळून घेऊया. शक्यतो मळताना हाताचा हा जो भाग असतो ह्याचा वापर करायचा, म्हणजे ह्याच्यात जर काही गुठळ्या असतील तर त्या मोडल्या जातात. थोडा थोडा पाण्याचा हात घेऊन आपण ह्याला मळून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता एकदम सॉफ्ट अशी मी उकड आपली मळून घेतली आहे. जशी आपण उकडीच्या मोदकांसाठी मळतो त्याच प्रकारे ही मळायची आहे, पाण्याचा हात घेऊन हळूहळू. आता थोडासा तेलाचा हात मी ह्याला लावणार आहे आणि आणखीन एक 2 मिनटं आपण ह्याला मळून घेऊया. आपली उकड इथे छान मळून झाली आहे, आपलं स्टफिंगही गार झालं आहे. एकीकडे मी गॅसवरती मोदक पात्र गरम पाणी उकळायला ठेवलेलं आहे मोदक पात्रामध्ये, आणि इथे मोदक पात्राच्या जाळीमध्ये मी केळीची पानं घेतली आहेत खाली घालायला. आणि आता आपण मोदक वळून ह्या जाळीमध्ये ठेवणार आहोत आणि मग आपण ह्याला स्टीम करणार आहोत. आपण आता मोदक वळायला घेऊया. मी ह्यातला एक छोटासा गोळा घेणार आहे. हातावरती छान मळून घ्यायचं आहे ह्याला, म्हणजे पारी आपली फाटणार नाही. आणि तेलाचा हात घेऊन, तुम्ही जर पीठ वापरत असाल तर तुम्ही पीठ तुमच्या पद्धतीने, आपण नेहमी मोदक करतो त्याप्रमाणे तेलाचा हात घेतला आहे मी इथे. ह्याची छान अशी पारी करून घ्यायची आपल्याला. इथे मी पारी करून घेतली आहे. आता ह्यातलं स्टफिंग जे आहे ते चमचाभर आपण ह्यामध्ये घालणार आहोत. खूप जास्त स्टफिंग ह्यामध्ये भरायचं नाही आणि जसं आपण मोदक वळतो त्याप्रमाणे ह्याला आपण बंद करून घेऊया. हा तयार झालेला मोदक आहे तो मी पाण्यामध्ये बुडवणार आहे आणि ह्या स्टीमरच्या जाळीमध्ये ठेवणार आहे आणि असेच आपण सगळे मोदक करून घेऊया. इथे मी आणि आईनी हे सगळे मोदक तयार करून घेतलेत. आपलं पाणी आता स्टीमरमधलं तापलंय, आता हे आपण वाफवायला ठेवणार आहोत. इथे स्टीमरमध्ये ठेवलेल्या पाण्याला आता उकळी आली आहे. मी हे झाकण काढून घेतो आणि हे जे मोदक आपण करून घेतलेले आहेत ते आपण ह्याच्यात घालूया.
झाकण लावून घेतोय आता मी ह्याचं. आणि आता मीडियम फ्लेमवरती एक 12 ते 15 मिनटं आपण ह्याला छान वाफवून घेणार आहोत. इथे एक 12 ते 15 मिनटं झाले, छान वाफ आता ह्याच्यातनं बाहेर यायला लागली आहे. मी एकदा झाकण उघडून चेक करणार आहे मोदक झालेत का नाही. आपण झाकण उघडूया. तुम्ही बघू शकता इथे आता मोदकांना चकाकी यायला सुरुवात झाली आहे आणि छान फुललेत आता हे मोदक. आपले मोदक इथे होत आलेत. एक 2 मिनटं मी ह्याच्यावरती आणखीन झाकण ठेवणार आहे, अजून थोडे शिजायला हवेत. एक 2 मिनटं आपण मीडियम गॅसवरती ह्याला ठेवूया आणि मग हे काढूया. इथे आपले मोदक आता झालेत, 2 मिनटं झाली आहेत. मी गॅस बंद केलाय, झाकण काढून घेऊया आपण. तुम्ही इथे बघू शकता छान वाफ आली आहे ह्याला, आता छान वाफलेत इथे आता मोदक, त्यांना छान चकाकी आली आहे, मस्त शिजलेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. मी हे काढून घेतो आणि आपण गरमागरम सर्व करूया. आपले गरमागरम उकडीचे तिखट मोदक इथे तयार आहेत. ओल्या नारळाच्या चटणीबरोबर खायला अप्रतिम लागतात. सोबतच आपलं जे सारण आपण केलं होतं मोदकांसाठी तेही नुसतं खायला सुद्धा अप्रतिम लागतं. जशी आपण वाटली डाळ करतो त्याच प्रकारचं सारण आपण केलं आहे, त्यामुळे दोन्हीही प्रकार तुम्ही वेगवेगळे खाऊ शकता. नक्की हे मोदक करून बघा, अप्रतिम लागतात. आजचे हे चटपटीत तिखट उकडीच्या मोदकांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तुम्ही स्वतः करून बघा, तुमचा अभिप्राय मला कळवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे अशाच हेल्दी रेसिपीज, चटपटीत रेसिपीज आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवता येतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.